नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्व भावी शिक्षकांचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण काय करत आहोत तर आता तुम्हाला महा टी ई टी दो तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी टी ई टीची एक्झाम आहे त्याच्यासाठी जो आवश्यक डाटा आहे तो प्रोव्हाइड करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन कशी होईल आणि जास्तीत जास्त डाटा कसा देता येईल हा आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, या आपल्या यूट्यूब चॅनलवर स स्पर्धा परीक्षेशी संबंधित सर्व माहिती दिली जाते. मग तलाठी परीक्षा असेल, पोलीस भरती, वनरक्षक असेल, कंबाईन गट ब, गट क, त्याच्यानंतर नगरपालिका एक्झाम असेल, टी सी एस आणि I B P S conduct करतं त्या सर्व परीक्षा, त्याच्याबरोबर एन एम एम एस असेल, स्कॉलरशिप असेल, या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी एकत्रित जो डाटा लागतो तो सर्व डाटा आपण अपलोड करण्याचं काम आपलं सुरू आहे. आणि तुम्ही काय करायचं आहे, तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त आपल्या चॅनलची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून जे कोणी स्टे सेल्फ स्टडी करत आहेत, विदाऊट क्लास अभ्यास करत आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना अभ्यासामध्ये योग्य दिशा मिळेल आणि अभ्यासामध्ये थोडीशी आपल्या चॅनलकडून मदत होईल. तर आज आपण काय करायचं आहे तर बालमानसशास्त्रातली जास्तीत जास्त आणि नेहमी विचारले जाणारे जे शास्त्रज्ञ आहेत, जे तत्ववेत्ते आहेत त्यांची माहिती थोडक्यात पाहणार आहोत. आणि जे महत्त्वाचे सिद्धांत आहेत ते कोणी मांडले ते सर्व विचारवंत आपण त्यांचे काय करणार आहोत, थोडक्यात त्यांचा आढावा घेणार आहोत. तर पहा, जीन पियाजे आणि यांनी काय केलेलं आहे तर संज्ञानात्मक विकास सिद्धांत मांडलेला आहे. लक्षात ठेवा, जीन पियाजे काय केलं त्यांचं, तर त्यांनी कोणता सिद्धांत मांडला, संज्ञानात्मक विकास सिद्धांत. त्यांचा या सिद्धांतामधला मुख्य विचार काय आहे तर मुलांचा बुद्धीचा विकास कसा होत असतो, टप्प्याटप्प्याने होत असतो. आणि त्या विकासाचे चार टप्पे त्यांनी मांडले. पहिला आहे संवेदन गत्यात्मक अवस्था म्हणजे सेन्सरी मोटर स्टेज, आणि हा टप्पा किती कालावधीचा असतो तर शून्य ते दोन वर्ष. आता मूल इंद्रिय आणि हालचालीमधून शिकतात असं त्यांनी काय मांडलेलं आहे या सेन्सरी मोटर स्टेजमध्ये मांडलेलं आहे. आणि याचं उदाहरण काय सांगता येईल तर लहान बाळ वस्तू तोंडात घालून ओळखतो, लहान बाळ वस्तू तोंडात घालून ओळखतो. हे कशाचं कौशल्य आहे तर संवेदन गत्यात्मक अवस्था, याला सेन्सरी मोटार स्टेज असंही म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा, पूर्व संक्रियात्मक अवस्था, यालाच प्री ऑपरेशनल स्टेज असंही म्हटलं जातं. आणि याचा कालावधी किती आहे, दोन ते सात वर्ष. आणि या प्री ऑपरेशनल स्टेजमध्ये काय होतं तर कल्पनाशक्ती, भाषा विकास वाढतो व तर्कशक्ती काय होते, कमी होते. आणि याचं उदाहरण काय देतील पहा, मुलं खेळण्यातल्या गाडीस खऱ्या गाडीप्रमाणे वागवतात. हे कशाचं उदाहरण आहे तर पूर्वसंक्रियात्मक अवस्था म्हणजेच प्री ऑप ऑपरेशनल स्टेज. त्याच्यानंतर तिसरा टप्पा आहे ठोस संक्रियात्मक अवस्था, त्यालाच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज असंही म्हटलं जातं आणि याचा कालावधी महत्त्वाचा आहे पहा, सात ते अकरा वर्ष. आपण हे सर्व झालं की पुन्हा एकदा रिवाईज करणार आहोत. पहा, संवेदनगामक अवस्था ही कसे किती आहे कालावधी, दो शून्य ते दोन वर्ष. इथं गत्यात्मक, इथं गामक, संवेदनगामक अवस्था असं करा. त्याच्यानंतर पहा पूर्वसंक्रियात्मक अवस्था दोन ते सात वर्ष आणि ठोस संक्रियात्मक अवस्था ही किती आहे तर सात ते अकरा वर्ष इतका कालावधी आहे. आणि चौथा शेवटचा टप्पा पहा तर औपचारिक संक्रियात्मक अवस्था, त्यालाच फॉर्मे फॉर्मल ऑपरेशनल स्टेज असंही म्हटलं जातं आणि अकरा वर्षानंतर हा टप्पा सुरू होतो. याच्यामध्ये काय होतं पहा तर अमूर्त व तर्कशुद्ध विचार शक्य होतो आणि याचं उदाहरण काय देता येईल, विद्यार्थी कल्पनांवर आधारित तर्क मांडतो. आता पहिल्याची उदाहरणं पटापटा पाहू. पहा या चार टप्प्यांची. पहिलं सेन्सर सेन्सरी मोटर स्टेज शून्य ते दोन वर्ष, उदाहरण लहान बाळ तोंडात वस्तू घालून ओळखायला शिकतं. त्याच्यानंतर पहा प्री ऑपरेशनल स्टेज, उदाहरण मुलं खेळण्यातल्या गाडीस खऱ्या गाडीप्रमाणे वागवतात आणि याचा कालावधी आहे दोन ते सात वर्ष. त्याच्यानंतर कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज सात ते अकरा वर्ष, उदाहरण काय सांगता येईल, पाणी एका ग्लासातून दुसऱ्या ग्ला दुसऱ्यात गेले तरी प्रमाण तेच आहे हे ओळखतात. डिफरन्स शोधू लागतात मुलं किंवा साम्य ओळखू लागतात. हे कसे कोणती अवस्था आहे तर कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज सात ते अकरा वर्षाची मुलं. त्याच्यानंतर औपचारिक संक्रियात्मक अवस्था, याचा कालावधी आहे अकरा वर्षानंतर आणि यालाच फॉर्मल ऑपरेशनल स्टेज असं म्हटलं जातं आणि याचं उदाहरण आहे पहा विद्यार्थी कल्पनावर आधारित तर्क मांडू शकतो वयाच्या अकराव्या वर्षानंतर. त्याच्यानंतर पहा पुढचे महत्त्वाचे शास्त्रज्ञ आहेत लेव वायगोत्स्की आणि सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, हा त्यांचा सिद्धांत काय आहे तर प्रसिद्ध आहे. आता याचा मुख्य विचार काय आहे पहा, शिकणे हे सामाजिक परस्पर संवादाद्वारे घडते आणि याच्या महत्त्वाच्या संकल्पना पहा, झेड पी डी आणि स्कॅफोल्डिंग खूप महत्त्वाचे आहेत. हे लेव वायगोत्स्की आणि स्कॅफोल्डिंगवर खूप जास्त वेळा प्रश्न विचारला जातो. आता झेड पी डी म्हणजे काय तर झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट. मुलं शिक्षक वा प्रौढांच्या मदतीने उच्च पातळीवर शिकतात, हे कशामध्ये येतं तर झेड पी डीमध्ये येते. आणि स्कॅफोल्डिंग म्हणजे काय, आधार. आणि याच्यामध्ये काय येतं तर पहा, शिक्षक मार्गदर्शन देतात व नंतर हळूहळू आधार काढून घेतात. हे कशामध्ये येतं तर स्कॅफोल्डिंगमध्ये येते येते. आणि त्याचे उदाहरण पहा, शिक्षक गणिताचे उदाहरण समजावताना प्रारंभी मदत करतो आणि नंतर विद्यार्थी स्वतः सोडवतो. गणित शिकवताना पहिले दोन तीन गणितं शिक्षक समजावून सांगतात आणि त्याच्यानंतर पुढचा जो उदाहरण संग्रह आहे तो कोण सोडवतो तर विद्यार्थी. त्याच्यानंतर पहा सिगमंड फ्राईड. आता याच्यामध्ये यांचा सिद्धांत महत्त्वाचा कोणता आहे तर मनोविश्लेषण सिद्धांत, त्यालाच सायको ॲनालिटिक थेअरी असंही म्हटलं जातं. आता या या सिद्धांताचा मुख्य विचार काय आहे तर मानवी वर्तन अवचेतन मनाने नियंत्रित होते. मानवी वर्तन अवचेतन मनाने नियंत्रित होते. आता मनाचे तीन स्तर मांडलेत पहा यांनी, I D, ego आणि सुपर इगो. ह्याच्यामध्ये I D म्हणजेच प्रेरणा, याच्यामध्ये तात्काळ इच्छा. त्याच्यानंतर इगो पहा, इगो म्हणजे वास्तविकता, वास्तविक परिस्थितीनुसार कृती करणे हे अपेक्षित असताना सुपर इगो म्हणजेच नैतिकता, नैतिक मूल्ये. विद्यार्थी, याचं उदाहरण काय देता येईल, विद्यार्थी गृहपाठ करावा का खेळावा या द्वंद्वात असतो. त्याच्यानंतर पहा पुढचे महत्त्वाचे शास्त्रज्ञ आहेत एरिक एरिक्सन आणि यांचं काय कोणता सिद्धांत आहे तर मानस सामाजिक विकास सिद्धांत. एरिक एरिक्सन कोणता सिद्धांत आहे, मानस सामाजिक विकास सिद्धांत. आता या सिद्धांताचे मुख्य विचार पहा तर जीवनभर आठ सामाजिक टप्प्यामध्ये व्यक्तिमत्वाचा विकास होतो. मनुष्य जगत असताना त्याच्या पूर्ण जीवनामध्ये आठ टप्प्यामध्ये त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. आणि हे टप्पे पहा तर बाल्यावस्था आणि त्यांनी ते जे आठ टप्पे सांगितलेले आहेत त्यातलं महत्त्वाचं कोणते आहेत तर बाल्यावस्था आणि शालेय वय आपल्यासाठी. आता ह्याच्यामध्ये पहा विश्वास विरुद्ध अविश्वास, विश्वास विरुद्ध अविश्वास ही स्टेज कोणत्या ह्याच्यामध्ये असते टप्प्यामध्ये तर बाल्यावस्था या टप्प्यामध्ये असते. त्याच्यानंतर पहा शालेय वय, उद्योगशीलता विरुद्ध हीनत्व हे कशामध्ये रूढ असतं तर शालेय वयामध्ये. आणि याचं उदाहरण काय देता येईल तर मुले शाळेत काम पूर्ण केल्यास आत्मविश्वास वाढतो. त्याच्यानंतर पहा बी एफ स्किनर. आता बी एफ स्किनर यांचा सिद्धांत कोणता आहे तर क्रियात्मक अट सिद्धांत, त्यालाच ऑपरंट कंडिशनिंग असंही म्हटलं जातं. आणि याचा मुख्य विचार किंवा मुख्य कोणत्या कोणत्या भागावर हा सिद्धांत आधारित आहे तर शिकणे हे परिणामावर आधारित असते. बी एफ स्किनर शिकणे हे परिणामावर आधारित असते. आता पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट आणि निगेटिव्ह रेन्फोर्समेंट, चांगल्या वर्तनावर बक्षीस देणे हे याला काय म्हटलं जातं तर पॉझिटिव्ह रेन एन्फोर्समेंट आणि वाईट परिणाम टाळण्यासाठी शिकणे याला काय म्हटलं जातं तर निगेटिव्ह रेन्फोर्समेंट. आता विद्यार्थी योग्य उत्तर दिल्यावर शिक्षक कौतुक करतो आणि बी एफ स्किनर यांनी कोणत्या प्राण्यावर किंवा प कशावर प्रयोग केला असं विचारलं तर कबुतरावर त्यांचा प्रयोग आपल्याला पाहायला मिळतो. आता त्याच्यानंतर पुढचे शास्त्रज्ञ आहेत इवान पावलॉव आणि यांचा सिद्धांत कुठला आहे पहा पारंपरिक अट सिद्धांत, त्यालाच क्लासिकल कंडिशनिंग थेअरी असंही म्हटलं जातं. आणि इवान पावलॉव यांचा सिद्धांत कोणावर आहे तर कुत्रा. आणि या प्रयोगामध्ये त्यांनी काय केलं, घंटा आणि अन्न, कुत्र्याच्या गळ्यात घंटा बांधून ते अन्न कसं मिळवतं याच्यावर त्यांनी काय केलेलं आहे, प्रयोग केलेला आहे. आणि या सिद्धांताचा मुख्य विचार काय आहे, शिकणे हे प्रतिक्रिया उत्तेजन यावर आधारित असते. शाळेची घंटा वाजल्यावर विद्यार्थ्यांना सुट्टीची आठवण येते. त्याच्यानंतर पुढचे शास्त्रज्ञ आहेत जॉन वॉटसन आणि त्यांनी काय मांडलेलं आहे तर व्यवहारवाद.
याचा व्यवहारवादाचा मुख्य विचार काय आहे पहा. जॉन वॉटसन त्यांचा सिद्धांत कशाशी संबंधित आहे तर व्यवहारवादाशी संबंधित आहे. आणि याचा मुख्य विषय किंवा गाभा काय आहे तर शिकणे हे निरीक्षणीय वर्तनावर आधारित असते, अंतर्गत विचारावर नव्हे. आणि याचं उदाहरण काय देता येईल, भीती, राग, आनंद या भावना अनुभवातून शिकल्या जातात. कोणी सांगितलं हे? जॉन वॉटसन, व्यवहारवाद या सिद्धांतात. त्याच्यानंतर पहा अल्बर्ट बांदुरा यांचा सिद्धांत आहे सामाजिक शिकण्याचा सिद्धांत. सामाजिक शिकण्याचा सिद्धांत. आता या सिद्धांताचे मुख्य विचार काय आहेत, गाभा काय आहे, मुलं किंवा मुले इतरांचं निरीक्षण करून वर्तन शिकतात. आता याचं उदाहरण पहा, मुले पालकांचे वर्तन अनुकरण करतात. म्हणजे असतं पहा, वडिलांनी जे ज्या प्रकारे वेशभूषा केलेली असेल तसेच मुलांना पण करायचे असते. आई जशी आई जशी केस विंचरत असेल तसेच मुली पण एखाद त्यां त्या आईची मुलगीसुद्धा काय करत असते, त्याच पद्धतीने केसांची हेअरस्टाईल करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर पहा यातला प्रसिद्ध प्रयोग अल्बर्ट बांदुरा, तर बोबोडॉल या हा प्रयोग त्यांचा काय आहे, प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर लॉरेन्स कोहलबर्ग महत्त्वाचे आहेत, नैतिक विकास सिद्धांत मांडला त्यांनी, यालाच मॉरल डेव्हलपमेंट थेअरी असंही म्हटलं जातं. आणि या सिद्धांताचे तीन टप्पे येतात पहा. तर पहिला आहे पूर्व परंपरागत सिद्धांत, त्याला प्री कन्व्हेन्शनल असंही म्हटलं जातं. दुसरा टप्पा आहे परंपरागत स्तर, त्याला कन्व्हेन्शनल असंही म्हटलं जातं. आणि तिसरा टप्पा आहे उत्तर परंपरागत स्तर, त्याला पोस्ट कन्व्हेन्शनल असंही म्हटलं जातं. आता प्री कन्व्हेन्शनल पूर्व परंपरागत स्तर याच्यामध्ये काय येतं तर शिक्षा किंवा शिक्षण कशावर आधारित आहे तर पुरस्कारावर, शिक्षा पुरस्कारावर आधारित नैतिकता हे कशामध्ये मोडतं तर पूर्व परंपरागत स्तर. त्याच्यानंतर समाजाच्या नियमावर आधारित हे कशामध्ये मोडतं तर कन्व्हेन्शनल स्टेजमध्ये. आणि नैतिक तत्वांवर आधारित निर्णय हे कशामध्ये मोडतं तर पोस्ट कन्व्हेन्शनल स्टेज याच्यामध्ये मोडतं. आता याचं उदाहरण काय देता येईल पहा, पोस्ट कन्व्हेन्शनल उत्तर परंपरागत स्तर याचं विद्यार्थी चुकीचा मित्र वाचवावा की सत्य सांगावे हा निर्णय किंवा हा नैतिक निर्णय घेतो. हे कशाशी संबंधित आहे तर पोस्ट कन्व्हेन्शनल टप्प्यावर. त्याच्यानंतर पहा मारिया मॉन्टेसरी. आता मारिया मॉन्टेसरींचं काय आहे तर बालकेंद्रित शिक्षण पद्धती ही त्यांच्याशी संबंधित आहे. आणि मुलाला स्वातंत्र्य किंवा अनुभवातून शिक्षण मिळते हे त्यांनी सांगितलं. वर्गात मुले स्वतः साहित्य हाताळतात आणि शिकतात हे त्याचं व्यवस्थित योग्य उदाहरण देता येईल. आता जॉन डेवी, जॉन डेवी यांचा सिद्धांत कोणता आहे तर प्रगतिशील शिक्षण सिद्धांत, लर्निंग बाय डुईंग. आणि शिकताना शिकताना करा अनुभवातून शिक्षण, इथं काहीतरी चुकीचं दिलेलं आहे पहा. तर प्र विज्ञान प्रयोग करून किंवा अनुभवातून शिक्षण असं हा याचा मुख्य विचार आहे. विज्ञान प्रयोग करून विद्यार्थ्यांना संकल्पना समजतात.
जॉन डेवी अनुभवातून शिक्षण इतकं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण काय केलं तर जे महत्त्वाचे शास्त्रज्ञ आहे, जे जास्तीत जास्त प्रमाणावर बालमानसशास्त्र या टॉपिकमध्ये विचारले जातात ते सर्व शास्त्रज्ञ, आणखीन काही राहिले असतील तर ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करू. आणि मेजॉरिटीने जे जास्तीत जास्त विचारले जातात त्यांच्यावरचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण या लेक्चरमध्ये पाहिले. आता याच लेक्चरवर आधारित तुम्हाला एम सी क्यू सोडवायला आवडतील का, तसं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. जर तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट्स आला किंवा तुम्हाला जर ते अपेक्षित असेल तर मी काय करेन, हे आताचे जे लेक्चर आहे यावरच आधारित काही एम सी क्यू तुम्हाला बनवून देईन आणि त्याच्यानंतर आपण काय करू तर त्याचे एम सी क्यू घेऊ. आणखीन काही बालमानसशास्त्राशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे असतील तर ते पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर स्टेट बोर्डचं तुमच्या तेवीस नोव्हेंबरची टी ई टी एक्झाम होण्याच्या आधी तुम्हाला दहावीपर्यंतचं भूगोल आणि इतिहासचं, भूगोल, अर्थशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र त्याच्यामधून तुमचं कव्हर होईल. स्टेट बोर्डचे जे काही रिव्हिजनचे लेक्चर आहेत आपण एक एक किंवा दोन दोन दिवसामध्ये पूर्ण स्टेट बोर्ड कव्हर करतो आहे. सहावीचं सातवीचं स्टेट बोर्ड मी भूगोल अपलोड केलेलं आहे लेक्चर, ते पाहिलं नसेल तर पाहून घ्या. तर तुमच्या परीक्षा होईपर्यंत तुम्हाला स्टेट बोर्ड पूर्ण तुम त्याची रिव्हिजन घेण्याची जबाबदारी माझी. तर तुम्हाला हे सर्व उपक्रम आवडत असेल किंवा ही माहिती तुम्हाला उपयोगी आहे असं जर वाटत असेल तर नक्की लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींच्यापर्यंत नक्की पोहोचवा. चालेल, धन्यवाद.